नमस्कार महाराज. आपल्या बोलण्यातली जी नैसर्गिकता आहे, जी सहजता आहे, गेल्या अनेक वर्षापासून आमचा सर्व महाचिंतनीचा परिवार आपल्याला श्रवण करतोय. तर याच्या पाठीमागचा व्यासंग आहे आपल्याकडे जो आहे, आपला एक टोक इतक्या उच्च श्रेणीमध्ये आपलं कार्याचा अनुभव आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रवचनातून येणारी जी ग्रामीण जीवनाची शैली आहे, या दोन्हीची सांगड आपण कशी सगळ्यांसमोर सादर करतात?
काय समाजातल्या प्रत्येक माणसाला त्याच्या अंतःकरणाला जाऊन भिडल्याशिवाय त्याच्या वृत्तीत परिवर्तन होणार नाही आणि त्यामुळं मग त्याच्या बोली भाषेमध्येच आपण बोलावं, त्याला समजेल असंच बोलावं, त्याचं रहस्य त्याला कळावं, म्हणून त्या भाषेमध्ये त्याची सांगड बसवण्याचा प्रयत्न केला जातो. चिंतनीची अगदी पहिली चिंतनी जालन्याला जी वनदेव आश्रमात झाली होती त्या चिंतनीपासून मी या चिंतनी परिवाराशी संबंधित आहे. महाराजांचं माझं तेव्हापासूनच अगदी प्रेम आहे आणि या चिंतनीमध्ये येणारा समाज हा सगळा ग्रामीण भागामधला आहे. मग ती चिंतनी कोणत्याही ठिकाणी असेल तरी समाज मात्र ग्रामीण भागामधला आहे आणि मग त्यांना आवश्यक त्यांच्या मनात परिवर्तन होण्याकरता त्यांच्या मनाला जाऊन जोपर्यंत आपण भिडणार नाही, अगदी उच्च भाषेमध्ये आपण जर सांगण्याचा प्रयत्न केला तर तो त्यांच्या मनापर्यंत पोहोचणार नाही, कदाचित ते ते समजेपर्यंत ती वेळ निघून गेलेली असेल. म्हणून त्यांच्या मनाला ते ठसण्याकरता अगदी त्यांच्या बोली भाषेमध्ये सांगावं. आणि मी सुद्धा एका म्हणजे खेड्यातूनच आलेलो असल्यामुळं माझ्या माझ्या भाषेमध्येच ती ते ऑटोमॅटिकली ती भाषा रंगत असल्यामुळं नैसर्गिकता त्याच्यामुळं प्राप्त होतं, म्हणून अगदी त्या बोली भाषेमध्ये ते बोलल्या जातं.
नैसर्गिक
जिथे शहरामध्ये जेव्हा मी व्याख्यान देतो लॉ कॉलेजच्या दृष्टीनं, तिथे इंग्रजीमध्ये बोलत असताना किंवा मराठीतच पण तिथे उच्च भाषेमध्ये बोलल्या जातं, परंतु त्यांना ते समजणारं असतं, त्यांना त्याची आवश्यकता असते. हा ज्या ज्या महाचिंतनीमधून ज्या समाजात परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न केला जातो तो चिंतनीतला घटक हा सामान्य माणूस आहे. त्याची बोली भाषा, त्याच्या बोली भाषेतले शब्द, त्याच्या परिवर्तन होण्याच्या काही या सगळ्या गोष्टी, त्याच्या वृत्तीमध्ये असलेली त्याची अवस्था, ह्या सगळ्या बाबी त्याला पटण्याकरताच ह्या अगदी बोली भाषेमध्ये सांगितलं म्हणजे त्यालाही आनंद होतो.
नाही, एकदम छान वाटलं. फक्त आता एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, आमच्या सगळ्यांचाच आहे तो, आजच्या पिढीला परिवर्तनासाठी अध्यात्म गरजेचं आहे की कायदा जास्त परिवर्तन करेल? आपण दोन्ही टोकावर काम करताय.
काय कायदा हा कधीही परिवर्तन करू शकत नाही. काय कायद्यापेक्षा कायदा हा परिवर्तनाला पात्रच नाही आहे. कायदे मंडळाने केलेला जो कायदा असतो किंवा कायदा लागू करणाऱ्या संस्थेने जो केलेला कायदा असतो, कायदा हा माणसामध्ये परिवर्तन करू शकत नाही.
ठीक आहे,
कायद्याचं फक्त भय असतं, पण जेव्हा सामूहिकरित्या समाज एकत्र आलेला असतो तेव्हा तो भयाला पण भीत नसतो. म्हणून कायद्यापेक्षा त्याच्या मनात परिवर्तन करणारं जे अध्यात्म आहे, साधू संतांची जी विचारसरणी आहे, त्यांची जी संगती आहे, तीच माणसाच्या प्रवृत्तीत बदल करू शकते. कायदा बदल करू शकत नाही. जिथे मोठमोठाले व्हाईट कलर क्रिमिनल्स जिथे आढळतात, मोठमोठाले गुन्हेगार की जे रा राजकारणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या लेवलवर आलेले असतात, किंवा अलीकडं कम्प्युटर युगामध्ये जे काही कम्प्युटरच्या अनुषंगानं गुन्हे होते, तुमच्या खात्यामधले पैसे पळवणं वगैरे, म्हणजे त्या खातेदारालाही ज्या काही क्लिप्स त्याच्यातल्या माहीत नसतात त्या त्या पळवणाऱ्याला माहीत असतात. मग त्याला कायदा माहीत नाही आहे का? पण कायद्याने नाही, माणसात त्याची प्रवृत्तीच तशी बदलली पाहिजे की बा दुसऱ्याच्या खात्यामधला पैसा पळवणं हा गुन्हा आहे किंवा ही आपली वृत्ती चांगली नाही आहे, तरच तो तो गुन्हा करणार नाही. म्हणून कायदा कायद्यापेक्षा त्याची मानसिक प्रवृत्ती बदलण्याकरता त्याच्यावर आध्यात्मिक संस्काराची गरज आहे की त्याला नीतिमत्ता काय आहे हे कळेल. आणि मग त्याचं इथून आपण कायद्याच्या न्यायालयाच्या निकालामधून कदाचित सुटू शकू, परंतु ज्याच्या हातात खरा निकाल आहे, ज्याला आम्ही देव म्हणतो, तो कोणाला दिसला नसेल, आम्हाला दिसला, परंतु तोच आम्हाला शिक्षा भोगायला लावतोच, हे त्रिकालाबाधित सत्य. हे जेव्हा त्याच्यावर मग लक्षात येईल आणि त्याच्या ते हळूहळू लक्षात येईल की बाबा पहिल्या काळामध्ये असं म्हणायचे की या जन्मातलं तुम्ही केलेलं पाप पुढच्या जन्मात फेडावं लागतं, पण आता हल्ली तसं नाही, आत्ताच्या आत्ताच तुम्हाला फेडावं लागतं. शंकराचार्यांना जेलमध्ये टाकलेले जयललिताला लगेच जेलमध्ये जावं लागलं तिच्या आयुष्यामध्ये. म्हणजे अर्थात ते हे खोटं का हिचं खोटं का त्यांचं खोटं, तो भाग वेगळा नाहीये, परंतु तुम्हाला ती लगेच शिक्षा भोगावी लागली. म्हणून म्हणून तुमचं कर्म हे तुम्हाला भोगावंच लागतं. म्हणून आम्ही मुळामध्ये कर्मच चुकू देता कामा नये. तुम्हीच जास्त वांगे खाल्ल्यावर तुम्हाला चार वाजता उठवणारच ते, म्हणजे हे तुमचं कर्म तुम्हालाच शिक्षा कारण ठरणार आहे, असं माझं तरी मत आहे.
एक प्रश्न आहे, तुमचं व्यासंग आणि बोलण्याची शैली स्पष्ट आहे म्हणून विचारतो, महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदाय ह्या दोन्हीही धर्म समुदायांमध्ये नेहमी खूप चर्चा होत आलेले आहेत, खूप साहित्य निर्माण झालेले आहेत आणि जवळजवळ दोन्ही संप्रदाय एकत्रित कामाला लागलेले आहेत जीवाचा उद्धार करण्यासाठी.
हो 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 हो
तुम्ही महानुभाव संप्रदायाकडे एक वारकरी या दृष्टीने पाहत असताना तुमची दृष्टी, तुमची विचारधारा काय म्हणते?
हो.
तुमचा इतका जुना अनुभव आहे संप्रदायाशी, चिंतनीच्या माध्यमातून तुमचा आणखी जवळ महानुभाव संप्रदायाशी संपर्क आलेला आहे, तर तुमची दृष्टी काय म्हणते?
माझं वैयक्तिक मत असं आहे की जेव्हा माणूस हा खरा सज्जन असतो तेव्हा त्याला कोणत्याच पंथाशी त्याचा विरोध नसतो, कोणत्याच समाजाशी त्याचा विरोध नसतो, नवे नवे स्त्री पुरुष या भेदामध्ये सुद्धा त्याचा काही संबंध नसतो. पण जेव्हा मुळामध्येच तो सज्जनतेच्या पात्रतेलाच पोहोचलेला नसतो, वरून त्यांनी ते सोंग घेतलेलं असतं आणि मग ते सोंग जगाला दाखवण्याकरता तो कुणावर तरी काहीतरी ताशेरे मारत असतो आणि त्यातून त्याला वाटत असतं की मी आता खऱ्या अर्थानं पुढे आलो. वस्तुस्थिती तो पुढे आलेला नसतो, समाज त्याला मानायलाही तयार नसतो आणि तो वैयक्तिकही समाधानी नसतो. त्यामुळे तुम्ही बघा ना, ज्ञानोबारायांनी चक्रधर स्वामींना काय नाव ठेवलंय का?
बरं. नाही.
तुकोबारायांनी काही नाव ठेवलंय का? नाथांनी काही ठेवलंय का? कोणत्याही संतांनी चक्रधर स्वामींना नाव ठेवलेलं नाहीये किंवा चक्रधर स्वामींनी कोणत्याही संताला ठेवलेलं नाही.
किंवा जैन धर्मातले बघा, बौद्ध धर्म, जे महान सत्पुरुषाच्या पदावर गेलेले आहेत, खऱ्या अर्थानं पात्र त्याचे कपडे घातले म्हणजे पात्र होईल असा त्याचा अर्थ नाही. पटका बांधला म्हणजे तो निष्णांत वारकरी झाला असा नव्हे, टोपी घातली म्हणजे तो निष्णांत महानुभाव झाला असं नव्हे. त्याच्या खरोखर वृत्तीत जर बदल झाला तर त्याला अभेद अवस्था त्याच्यामध्ये तयार होते, तिथे भेदाचा संबंधच येत नाही. त्याच्या पाहण्याच्या दृष्टीमध्ये माणूस ही भूमिका असते. इथे हा कोणत्या पंथाचा आणि याचा काही नाही. तो नामचिंतन करतोय ना, कोणत्याही देवाचं आहे ना, शेवटी नामचिंतनामध्ये असं काही सांगितलं नाही की अमुकच देवाचं नाव घ्या. भावे जैसा तैसा हरी एक, ज्याच्या त्याच्या भावाप्रमाणे. पुंडलिकाला आई वडीलच देव वाटले, लक्षात घ्या, पुंडलिकाला आई वडीलच देव वाटले, आरुणी उपमान्यू यांना गुरुच फक्त देव वाटले. म्हणजे ज्याचा भाव जसा तयार झाला, त्याची निष्ठा जशी आहे, त्या निष्ठेमध्ये जो तितका तत्पर राहिला त्याला त्या सुखाची प्राप्ती झाली.
बरं, त्यांचा एक प्रश्न आहे आणखी, यात काय सुधारणा पाहिजे, चिंतनेमध्ये काय ऍड करायला पाहिजे आणखी?
चिंता चिंतनेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने एवढंच सांगता येईल की बाबा ही जी माणसं समुदाय जमा होतो यांनी आपल्या प्रवृत्तीमध्ये बदल घ्यावा आणि वृत्तीमध्ये बदल होणे हा
नाही, कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये आपला काही नियोजनामध्ये काही फरक करता येईल, सकारात्मक काही फरक
कार्यक्रम नियोजनामध्ये असं काय अजून काही अधिक?
तसा सकारात्मक बदल काही नाही, अन्नदान वगैरे होतच आहे, वेगवेगळ्या अगदी भाषण वगैरे पण ते शिस्तीमध्येच लोक ऐकतायत, सगळे सगळे समावेशक विषय असतात.
होतो, सर्वसमावेशक विषय असतात.
त्या परंतु ह्या म्हणजे चिंतनी वर्षातून बंद होता कामा नये एवढं मात्र नक्कीच. तीन दिवसाच्या ऐवजी फार तर पाच दिवसाची करा.
आणि.